News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पिंपळगाव माळवी येथील श्री संत सावता महाराज मंदिरात चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अहमदनगरच्या MIDC पोलिसांनी जेरबंद केलं आहे. 2 गुन्हे उघडकीस आणले असून सुमारे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. 3 डिसेंबर रोजी पिंपळगाव माळवी येथील श्री संत सावता महाराज मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या डोक्यातील मुकुट आणि रुक्मिणीच्या गळ्यातील मणिमंगळसूत्रातील सोन्याचे 4 मणी असा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला होता. दरम्यान हा गुन्हा आरोपी राहुल नानासाहेब शिंदे आणि कुणाल विजय बनसोडे यांनी केला असून हे दोघे वडगाव गुप्ता इथे असल्याची गुप्त माहिती MIDC पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं आरोपींना ताब्यात घेतलाय. या आरोपींकडून एक नटराज देवताची मूर्ती पोलिसांनी जप्त केली आहे. दोन्ही आरोपी विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संपतराव भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, नंदकिशोर सांगळे, राजू सुद्रिक, विष्णू भागवत मिसाळ, किशोर जाधव, सुरेश सानप, नवनाथ दहिफळे आणि सूरज देशमुख यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.